हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव येथे शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपा नेते बिपिनदादा कोल्हे, नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, नारायण शेठ अग्रवाल, योगेश बागुल, सनी वाघ, वैभव आढाव, फिरोज पठाण, ज्ञानेश्वर गोसावी, विक्रमादित्य सातभाई, कालू आप्पा आव्हाड, रवींद्र कथले, रोशन शेजवळ, संजय खरोटे, रवी अण्णा पाठक, संतोष गंगवाल, अतुल काले, सलीम पठाण, संतोष नेरे, रवींद्र रोहमारे, फकीर महमद, विवेक सोनवणे, रवींद्र लचुरे, आशिष निकुंभ, गोपी गायकवाड, सोमनाथ गायकवाड, नशीरभाई शेख, राजेंद्र बागुल, सोमनाथ म्हस्के, जयप्रकाश आव्हाड, कुणाल लोणारी, निखिल जोशी, कलविंदर दडियाल, दीपक जप्पे, राहुल खरात, इलियास खाटीक, पप्पू पडियार, रोहन दरपेल, कैलास सोमासे, पंकज मोरे, सागर म्हस्के, सोमनाथ लहारे, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S G Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे साहेब यांची शंभरावी जयंतीच्या निमित्ताने आज इथं कोपरगाव शहरामध्ये योगेशजी बागुल आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे बाकीचे सगळं नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, आमचे सर्व जाती धर्माची सर्व मंडळी, मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शंभरावी जयंतीच्या निमित्ताने आज इथं मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये कोपरगाव शहरामध्ये जयंती साजरी करत असताना की आपण पाहतोय की जो धार्मिक एकोपा ठेवण्यासाठी ज्या काही गोष्टी लागत असतात त्या निश्चितच ज्या पद्धतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी छोट्या छोट्या माणसांना राजकीय संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याचबरोबर आता आमच्या या ठिकाणी नगराध्यक्ष आणि संपूर्ण नगरपालिकेची जबाबदारी आहे की जे छोटे छोटे जे दुकानदार आहेत त्यांना न्याय देण्याच्यासाठी जे काही या ठिकाणी करावं लागेल, जे काही विस्थापित लोक आहेत किंवा ज्या लोकांना कुठं व्यवसायासाठी जागा मिळत नाही अशा काही जागा उपलब्ध करून देण्याच्यासाठी हे कटिबद्ध राहतील अशी मी अपेक्षा करतो. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील प्रगतीचा जो आलेख वाढता चाललेला आहे त्याच बरोबर धर्तीवरती कोपरगाव शहराचा सुद्धा आलेख हा चढता राहून स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कोपरगाव असं एक संकल्पना जी आहे ती निश्चितच पुढच्या पाच वर्षामध्ये यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. एवढंच या मीटिंग आज या हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शंभराव्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर माननीय सुभाषचंद्र बोस यांच्या निमित्ताने आज जयंतीच्या निमित्ताने आज इथं आम्ही विनंती करतो की ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या सगळ्यांना तरुणांना एक वेगळी दिशा त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच पद्धतीने आज एक वेगळी दिशा घेऊन आज तरुण त्यांनी दाखवलेलं आहे की आज आपण पाहतोय की तरुण हा प्रगतीला साथ देतोय. निश्चितच प्रगतीचा त्याला वाटतं की आज देशाची, राष्ट्राची आणि आपल्या गावाची प्रगती झाली पाहिजे. निश्चितच ते स्वप्न माननीय सुभाषचंद्र बोस साहेबांनी जे पाहिलं होतं की भारत स्वतंत्र होऊन भारताची प्रगती झाली पाहिजे, गाव सुधारले पाहिजे, तर त्या दृष्टीने सुद्धा आम्ही निश्चितच त्यांचा जो जी संकल्पना होती तिच्यावरती पाऊल ठेवून आम्ही आमच्या परीने जे काही करता येईल तेवढं करा करून या दोन्ही थोर पुरुषांना त्यांच्या समोर नतमस्तक होऊन माझ्या शब्दांना मी विराम देतो.